सहसा त्याला संघातून बाहेर ठेवता येत नाही, कारण खेळाडूच तसा आहे. गेली अनेक वर्ष तो भारतासाठी मोलाची कामगिरी करत आला आहे. तसेच तो गेल्या 3 वर्षापेक्षा जास्त काळ ICC अष्टपैलूंच्या क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे आणि तो म्हणजे सर रवींद्र जडेजा, जो अनेक दिग्गज अष्टपैलू खेळाडूंपैकी एक आहे. तो भारतासाठी क्रिकेट खेळताना वेगवेगळ्या पद्धतीत म्हणजेच क्षेत्ररक्षण असो, बॅटिंग असो किंवा बॉलिंग असो, अशा सगळ्या बाजूंनी तो एक परिपूर्ण प्लेयर आहे. आणि आता त्याने चालू असलेल्या भारत आणि इंग्लंड कसोटी दौऱ्यामध्ये झहीर खानला मागे टाकून एक मोठा विक्रम नावी केला आहे. हॅलो, मी मानसी. जडेजाने कोणता विक्रम आपल्या नावावर केला आहे आणि कोणकोणत्या भारतीय खेळाडूंनी भारतासाठी सगळ्यात जास्त विकेट्स घेतले आहे हे सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. भारतीय पुरुष संघ सध्या इंग्लंड दौऱ्यावर आहे. यांच्यात 5 सामन्यांची कसोटी मालिका आहे आणि त्याच्यातील तिसरा कसोटी सामना नुकताच झालाय. या सामन्यामध्ये आपल्या भारताच्या रवींद्र जडेजाने एक ऐतिहासिक कामगिरी केली. त्याने ऑली पॉपची विकेट घेतली आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जडेजाने 611 बळी घेतले आणि भारताकडून सर्वाधिक बळी घेणाऱ्यांच्या यादीत जडेजाने भारताच्या माजी वेगवान गोलंदाज झहीर खानला मागे टाकले आहे. याआधीही त्याच्या नावावर अनेक विक्रम आहे आणि आता आणखी त्याने कमालीची कामगिरी करत हाही विक्रम केला आहे. जडेजाने 361 सामन्यांमध्ये 611 विकेटसह सर्वाधिक बळी घेणाऱ्यांच्या यादीत 5वा गोलंदाज होण्याचा मान मिळवलाय. याआधी 5वा गोलंदाज झहीर खान होता. त्याने 309 आंतरराष्ट्रीय सामन्यांमध्ये 610 विकेट्स घेतल्या होत्या, पण आता हा मान जडेजाने त्याच्या नावावर केला आहे. तसेच त्यात पहिल्या स्थानावर या विकेट्समध्ये आहेत ते म्हणजे भारताचे माजी खेळाडू अनिल कुंबळे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेण्याचा विक्रम दिग्गज लेग स्पिनर अनिल कुंबळे यांच्या नावावर आहे. कुंबळे यांनी त्यांच्या गौरवशाली कारकिर्दीमध्ये भारतासाठी 403 सामन्यांमध्ये 956 कसोटी विकेट्स घेतल्या. दुसऱ्या स्थानावर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या भारतीय गोलंदाजांमध्ये रविचंद्रन अश्विन आहे. अश्विनने त्याच्या महान आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये भारतासाठी 287 सामन्यांमध्ये 765 विकेट्स घेतल्या आहेत. तिसऱ्या स्थानी माजी ऑफ स्पिनर हरभजन सिंग यांच्या कारकिर्दीच्या महत्त्वपूर्ण काळामध्ये भारतीय गोलंदाजांनी संघातील एक महत्त्वाचा खेळाडू होता. हरभजनने त्याच्या प्रभावी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये भारतासाठी 367 सामन्यांमध्ये 711 कसोटी विकेट्स घेतल्या. तर चौथ्या स्थानी आहे भारताचे महान अष्टपैलू आणि 1983चा विश्वचषक विजेता कर्णधार कपिल देव. हे एक जबरदस्त वेगवान गोलंदाज होते. कपिलने त्याच्या शानदार आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये भारतासाठी 356 सामन्यांमध्ये 687 विकेट्स घेतल्या. गेल्या एक दशकात रवींद्र जडेजा हा भारताच्या क्रिकेटमधील प्रमुख खेळाडूंपैकी एक आहे. त्याने आतापर्यंतच्या त्याच्या प्रभावी आंतरराष्ट्रीय कारकिर्दीमध्ये भारतासाठी 361 सामन्यांमध्ये 611 विकेट्स घेतले आहेत आणि पाचवे स्थान जडेजाने पटकावले आहे. त्यामुळे झहीर खानला सहाव्या स्थानावर जागा मिळाली आहे. तसेच जडेजा सध्या चालू असलेल्या भारत आणि इंग्लंड यांच्या कसोटीमध्ये सुद्धा मोलाची कामगिरी करत आहे.
त्यामुळे भारताच्या रॉकेट थ्रो म्हणजे जडेजाच्या नावावर असे रेकॉर्ड साजेसे दिसतात. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.